प्रहार संघटनेचा
या हरामखोर सरकारचं करायचं काय? या नालायक देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, या हरामखोर सरकारचं करायचं काय?
अपना भिडू
बच्चू कडू, बच्चू कडू.
अपना भिडू अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी दिव्यांगाला 6,000 पेन्शन
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बच्चू भाऊसाठी मुंडनच काय तर आम्ही जीव द्यायला तयार आहोत. बच्चू भाऊसाठी आमच्या लाखाचा पोशिंदा आज जर अडचणीत असेल तर आम्हाला मुंडन करायला काय अडचण नाही. वेळ आली तर आम्ही जीव द्यायला तयार आहोत.
गेले 7 दिवसापासून आमच्या दिव्यांगाचा आधार, ज्यांनी आम्हाला समाजामध्ये लाखो दिव्यांगाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनाचे वेगवेगळे जार पारित केलं, 7 दिवसापासून एकही अन्नाचा कण त्याच्या पोटात नाही. सरकारला, मायबाप सरकारला विनंती, आता तरी सरकार जागे व्हा, आमच्या बच्चू भाऊच्या प्रकृतीची काळजी घ्या. काल त्यांच्या रक्ताच्या उलट्या झाल्या. जर बच्चू भाऊला जर का बरं वाईट झालं तर येणाऱ्या काळामध्ये मंत्री असेल, आमदार असेल तर त्यांना प्रहारचा कार्यकर्ता कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाही, ही आमची इशारा आहे. आणि आम्ही या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये प्रशासनानं आमची जर दखल नाही घेतली, आता आम्ही मुंडन करून शासनाचा निदर्शन करत आहे. पण आम्हाला वाईट वाटतंय, आमचा नेता गेले 7 दिवसापासून अमरावतीतून संत गाडगे बाबाच्या पवित्र भूमीमध्ये अन्नाचा कण घेत नाही. 70-70, 80-80 वर्षाचे लोक पाठिंबा देते. अपंगाला पगार वाढ झालं पाहिजे म्हणून वेगवेगळे लोक विनंती करून त्या ठिकाणी पाठिंबा द्यायला आमदार आले, खासदार आले, वेगवेगळ्या संघटना पाठिंबा दिल्या, परंतु सरकारला अजून जाग आला नाही. जर आमच्या बच्चूभाऊला जर काय झालं तर येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयात नाही, जिथे बी मंत्री दिसतील तर प्रहार संघटना त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. मायबाप सरकार, बच्चूभाऊच्या मागण्या का त्यांच्या घरातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या नाहीत, प्रत्येक गावातल्या अपंगासाठी असेल, शेतकऱ्यासाठी असेल, शेतमजुरासाठी असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी असेल, मी सरकारला विनंती करतो, आम्ही एका दिव्यांग म्हणून या ठिकाणी मुंडन करतोय, थोड्या वेळाने आम्ही अर्ध नग्न आंदोलन करणार आणि वेळ पडली तर धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही या ठिकाणी सगळे उपोषण करणार, मुक्काम करणार, कलेक्टर ताबा घेणार या कलेक्टर कार्यालयाचा. आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मागे हटणार नाही. जय प्रहार, बच्चू तुम आगे बढ़ो.
या आंदोलनाचं सकाळपासून आम्ही आज अन्नत्याग करत आहोत, जलत्याग करत आहोत. त्याचं पुढचं पाऊल म्हणून आम्ही आज एक मुंडन आंदोलन केलेलं आहे. तरी शासनाने थोड्या वेळात जर आमची दखल नाही घेतली तर आम्ही थोड्या वेळात अर्धनग्न आंदोलन करणार आहोत. आणि त्या देखील त्या उपर जरी देखील त्यांनी जर आमची दखल नाही घेतली तर कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये आम्ही मुक्काम आंदोलन करणार आहोत. उद्याचं जर आमचं चक्का आंदोलन, चक्काजाम आंदोलन असणारच आहे, पण आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या, जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात मुक्काम करून आम्ही उद्याचं चक्काजाम आंदोलन करणार आहोत. याची सरकारनं इशारा घ्यावा आमचा.
काय भूमिका आहे तुमची पुढची?
आदरणीय बच्चूभाऊ, अपंगाचे कैवारी, शेतकऱ्याचे नेते, आमच्या दिव्यांगाचा पालनहार मागच्या 7 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय काल बावनकुळेचे साहेब त्यांनी भेट दिली, परंतु नुसतं कोरडं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्या कोरड्या आश्वासनानुसार त्यांनी लेखी पत्र दिलेलं नाही. अपंगाला मानधन किती वाढ करतो हे देखील सांगितलेलं नाही. आणि त्या कर्जमाफीच्या समितीमध्ये बच्चूभाऊंना घेतो हे हा शब्द दिला तरी देखील अजून त्याचं लेखी स्वरूपाचं पत्र अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, बच्चूभाऊपर्यंत पोहोचलेलं नाही. तरी या अनुषंगाने काल दिलेल्या मागण्या लेखी स्वरूपात बावनकुळे साहेबांनी, प्रशासनाने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चूभाऊंना जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आज आम्ही या आंदोलनाला इथं बसलेलो आहोत. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या हा अपंगाच्या 6,000 अनुदान झालं पाहिजे, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, सर्व दुर्लक्षित घटकांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आमचा नेता मागच्या 7 दिवसापासून उपोषणाला बसतोय. काल रक्ताच्या उलट्या झाल्या तरी देखील शासनाला याची जाणीव झाली नाही, दखल झाली नाही. त्या अनुषंगाने एक लक्षवेधी आंदोलन म्हणून आज आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीने, धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आणि तसेच प्रहार शेतकरी बंधू देखील इथे उपस्थित आहेत. आमच्या दोन्ही संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. सकाळपासून एकाही दिव्यांगानं जल घेतलं नाही, अन्न घेतलेलं नाही. तसेच हे आंदोलन आज मुंडन आंदोलनापर्यंत आलेलं आहे. हे मुंडन आंदोलन होऊन देखील शासनानं जर दखल नाही घेतली तर आम्ही अर्ध्या तास अर्धनग्न आंदोलन करणार आहोत. ह्याच्या उपर जरी देखील त्यांनी दखल नाही घेतली तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात आमचं मुक्काम आंदोलन असेल, याची नोंद जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यायची आहे. आणि तसेच प्रहार संघटनेच्या वतीने मी जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की उद्या आमचं चक्काजाम आंदोलन आहे. आमच्या साथीला जरांगे दादांचे सहकारी, शेतकरी संघटनेचे सहकारी उद्या चक्काजाम आंदोलन आम्ही करणार आहोत. याचा देखील आम्ही इशारा आज या माध्यमातून आम्ही देत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.